नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. काय झालंय, दोन दिवसामध्ये पाऊस उघडल्यामुळे टेकडी अशी कोरडी झालेली आहे. तर या संधीचा फायदा घेऊन मी जरा कुठेतरी कुठेही बसतो आहे. टेकडी वाळलेली असल्यामुळे कुठेही बसू शकतोय. तर जरा अनयुज्युअल, आजपर्यंत जिथे बसून व्हिडिओ केला नाही ना, तर अशा जागेवर बसून मी व्हिडिओ करतोय. त्यामुळे काय होतंय की असा काही वेगळाच अँगल, तर हा बघा ना, हा अँगल कधी मी वापरलेला नव्हता. तर हा असा अँगल वा मध्ये मला आज व्हिडिओ करायची संधी मिळते आहे. मला तरी असं वाटतंय ना की हे चांगलं दिसणार आहे. आणि ते जे प्रिन्सिपल आहे ना की आपलं मुंडकं जे आहे ते कॅ हाफ कॅमेऱ्याच्या वर पाहिजे, कारण खाली यूट्यूब शॉर्टमध्ये खाली खूप कचरा भरलेला असतो तो. तर म्हणून तर इथे तसंही दिसतं आहे. आणि असा थोडा लॉंग शॉट म्हणता येईल, असा लॉंग शॉट पण होतोय, असा क्लोजअप पण घेता येतोय, असा मिड शॉट पण घेता येतोय, आणि माझे सुंदर पाय पण दिसत आहेत. नुसतं टॉकिंग हेड नाही दिसत आहे. अरे बापरे, मला ना त्या टॉकिंग हेडचा अतिशय वैताग येतो. आणि पर्टिक्युलरली हे म्हणणं जे आहे ना की अगदी असं वर डोकं वर पाहिजे, हा अँगल अतिशय कृत्रिम आहे बरं का, अतिशय कृत्रिम आहे तो. पण आता काय की त्याच्या लिमिटेशन्स आहेत, त्या लिमिटेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ शूट करायला पाहिजे आहे. तर त्यामुळे ॲक्च्युली लिमिटेशन्स ही चांगली गोष्ट आहे, अडचणी ही चांगली गोष्ट असते. त्यामुळे आपल्याला काहीतरी वेगळे क्रिएटिव्ह आयडियाज सुचतात, काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट करायला मिळतात. तर तसा मी हा एक्सपेरिमेंट करतो आहे. आणि यावेळेला यूट्यूब शॉर्टमध्ये मी माझे पाय पण तुम्हाला दाखवतोय. अगदी मी असे तळपाय पण दाखवू शकतो, हे बघा. हो हो हो, नाही तर आजपर्यंत मी यूट्यूब शॉर्टमध्ये कधी माझं तळपाय दाखवलं. काय शॉर्टची मजा आहे राव. परवा माहिती आहे का, सिंहगडवर माझ्या मागून येणारा एक मला म्हणाला की काका तुम्ही काय रनर आहात का? मी म्हटलं नाही अरे मी सिंहगडवर येतो फक्त, रनर बिनर नाही मी. असं का विचारलंस तू? तर तो म्हणाला हो तुमच्या पायाचे मसल्स किती छान आहेत डेव्हलप झालेले.